आईला बारीक होतो तेच बरा, कोणाचा टेन्शन नको, खायाचा पियाचा ना मस्त पैकी खेळायचा ना खेळता खेळता भांडायचा ना ती कमली त्याची तर खेळायची मजाच वेगळी.
ए सूरज, जगू काय मरू रे, काहीच समजेना आहे.
काय रे संदेश?
अरे पण नांग ना ओढा शिकून काय फायदा, नोकऱ्याच नाही भेटत, काय करायचा?
अरे हो ना.
काय सांग करायचा? अरे आज ना उद्या सगळ्याला मरण आहे, पेसा आपल्या हक्काचा आहे, पेसा भरती झालीच पाहिजे. यासाठी आपलं काका मामा सगळे रस्त्यावर जाऊन आंदोलन करत हा ना आपल्यासारखं पोर फक्त त्यांची मजा नांगत हा. अरे आपले आपलेच भांडून तर बाहेरच्या लोकांना अजून जोर येईल, याची करता आपले आदिवासी बांधव आहे सगळ्यांनी एकत्र राहायला पाहिजे.
हो बरोबर आहे रे, याचा असा ना तसा मरायचा, त्याचे करताना रस्त्यावर ज्यांना आंदोलन करायचा. जय आदिवासी.
जय आदिवासी.
जय आदिवासी.
सूरज, आपले असंच मित्र राहू, जसा काय एक वायरीला करंट नाही, दोन वायरी जोडल्याशिवाय बलब पेटन आहे, तशी आपली यारी दुनियेत भारी.
तू अरे आहेस तर मी कोणाला भियच नाही, तुझ्याशिवाय मला कर्म नाही.
काय रे सांगायचं याले? काय रे पडला का काय? ए चल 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 लवकर चल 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 रे.
अरे हो, ए चल चल चल.
ए, हे, लागला नाही ना रे?
ए लागला नाही ना?
ए, उठ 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 उठ. आयला रे जरा खलकी यायचा ना काय? ए चल नाही रे, चल चल मी आता इथे धर. चल चल. काय यार सांगायचं आहे ना, कसा नार होय त्याची करता. धर धर यो घे पाणी पिता.
संदेश, ओढे गेला तर नाही ओळखायला.
संदेश, बाकी कोणाचा नको रे विचार करस, पण जिने जन्म दिला तिचा तरी विचार कर न. जो उन्हातानात आपल्यासाठी राब राब राबत आहे त्याचा एकदा नक्कीच विचार कर ना. भावा गाडी जरा खलकी चालव, जिंदगी फक्त एकदाच आहे. चल चल दवाखान्यात चल याल ना, चल.
चल.